महाराष्ट्र झिरो फोर न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अंमळनेर शहरात, अंमळनेर नगरीमध्ये. आज हे साधू संतांची नगरी आणि अ, साने गुरुजी यांची अ, कर्मभूमी आहे. या कर्मभूमीत आपण आलेलो आहोत आणि आज इथं नवीन मराठी नवीन वर्षाच्या ही रॅली काढण्यात आलेली आहे आणि या रॅलीत अ, हजारोच्या संख्येने अ, नागरिक यांनी सह
आज आम्ही आलेलो आहोत अंमळनेर नगरीत आणि अंमळनेर नगरीत नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या व हिंदू नववर्षाची स्वागत रॅली काढण्यात आलेली आहे आणि स्वागत रॅलीत मिलिटरीचे विद्यार्थी यांनीही सहभाग घेतलेला आहे आणि या विद्यार्थ्यांचं तिथं प्रदर्शन ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. या स्वागत रॅलीत विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. त्याचप्रमाणे झामी चौक अंमळनेर येथे अ, हनुमान मंदिराजवळ अ, नऊ वर्षाच्या स्वागताची रॅलीचे जे आगमन झालेले आहे, त्या निमित्ताने तिथं हनुमान अ, मंदिराजवळ आरती करण्यात आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आज मराठी हिंदू नववर्षाच्या अ, स्वागत रॅलीमध्ये अ, तरुणांनी आपल्या वेशभूषेप्रमाणे डोक्यावर फेटे व भगवी टोपी व आपल्या गळ्यात भगवे शाल परिधान करून या रॅलीत सहभागी झालेले आहेत आणि जय श्रीरामच्या नारा ला लावत व हर हर महादेव बोलत रॅलीत सह सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या संख्येने व हजारो संख्येने नागरिकांनी व तरुणांनी उपस्थिती लावलेली आहे. त्याचप्रमाणे या स्वागत रॅलीत वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करण्यात आलेले आहे. आज अ, संत सखाराम महाराज यांच्या पवित्र अंमळनेर नगरीत व साने गुरुजी यांच्या कर्मभूमीत अ, नवीन वर्षाच्या स्वागत रॅलीत पालखी काढून महिला व पुरुष यांनी जल्लोषात अ, नवीन वर्षाचे स्वागत केलेलं आहे आणि तरुण लहान मुलं व मुली यांनी वेशभूषा परिधान करून घोड्यावर बसून या रॅलीत सहभाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अ, आयोजकांनी विंटेज कार यांचं प्रदर्शनही इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या विंटेज कारमध्ये अ, वेगवेगळ्या प- वेशभूषा परिधान करून महिला, पुरुष व मुलं मुली यांनी आपलं पारंपरिक वेशभूषा परिधान करून व गुढीपाडव्याची गुढी उभारून या नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी मोठ्या जल्लोषात केलेली आपल्याला दिसत आहे. आम्ही तुम्हाला हे महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज या रॅलीमध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस ट्रॅक्टर यांनी सहभाग घेतलेला आहे आणि या ट्रॅक्टराच्या फुलांनी सुशोभीकरण करून या ट्रॅक्टरमध्ये श राम, लक्ष्मण व सीता यांचे देखावेही सादर करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे संत सखाराम महाराज व साने गुरुजी, लोकमान्य टिळक व बहिणाबाई चौधरी यांचेही प्रदर्शन इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे गजानन महाराज, सखाराम महाराज, स्वामीनारायण, जय श्रीराम व आपले आदिवासी बिरसा मुंडा यांचे प्रदर्शन या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे सखाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांचंही या न- नवीन वर्षाच्या स्वागत रॅलीमध्ये उत्साहात आयोजकांनी जे प्रदर्शन भरवलेलं आहे ते स्वागत रॅलीत दाखवण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेला आहे. आज अमळनेर नगरीत या संत सखाराम महाराज यांच्या पवित्र भूमीत व संत साने गुरुजी यांच्या कर्मभूमीत ही स्वागत रॅली नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे आणि हजारोच्या संख्येने आज तरुण व तरुणाई आज रस्त्यावर उतरलेली आहे आणि नवीन वर्षाच्या स्वागताची त्यांनी जल्लोष केला आहे. त्याचप्रमाणे प्रताप मिल या ठिकाणी हनुमान मंदिर इथं या रॅलीचा समारोप झालेला आहे आणि तिथे त्यांनी आरती करून या रॅलीचा समारोप केलेला आहे.
बाबा मागे या बरं थोडं.
नवीन नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. हिंदू नववर्षाच्या संपूर्ण भारतभर जय श्रीराम करा. संपूर्ण भारतभर जय श्रीराम. या ठिकाणी सर्व हिंदू धर्माच्या लोकांनी या ठिकाणी हिंदू धर्माच्या लोकांनी नवीन वर्षाच्या रॅली काढलेल्या आहेत. एकविसावं वर्ष महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एकविसावं वर्ष आहे. संपूर्ण भारतभर श्रीरामाचा गजर आणि दिंडी उभारून या भारतामध्ये हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
तर नवीन वर्षात आपण काय सांगू?
हिंदू नववर्ष स्वागत समिती तर्फे मागील एकवीस वर्षापासून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढली जाते. याच्यामध्ये ही स्वागत यात्रा काढण्याचं मागचं उद्दिष्ट असं आहे की सर्व हिंदू समाज जो आहे तो समाज संघटित राहावं. साधारणतः पस्तीस ते चाळीस ट्रॅक्टर जे आहेत ते वेगवेगळ्या समाजाच्या धारकांनी, समाज बांधवांनी त्यांच्या समाजाचे ट्रॅक्टर सजवलेले होते. आणि ही स्वागत यात्रा जी आहे ती प्रताप मिल पासून पूर्ण अंमळनेर शहरामध्ये साधारणतः साडेतीन ते चार किलोमीटरचा फेरा घेऊन आता याचा समारोप झालेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे समाजधारक जे होते यांनी वेगवेगळ्या वेशभूषा धारण केलेल्या होत्या. मी हिंदू नववर्ष स्वागत समितीतर्फे सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. येणारा वर्ष आपणा सर्वांना आरोग्यदायी जावो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Thank you. आपण काय सांगू शकता?
नमस्कार, जय श्रीराम. हिंदू नववर्ष गुढीपाडवा या निमित्ताने दरवर्षी हिंदूंचं एकत्रीकरण, संघटन आणि हिंदूंची एकात्मता ही दिसावी या निमित्ताने ही गुढीपाडव्याची यात्रा दरवर्षी निघत असते. या गुढीपाडव्यानिमित्त सर्व हिंदू बांधवांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.